नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. आज आपण आलो आहे तालुका माणगाव, जिल्हा रायगड येथे आणि आजचा हा पुणे माणगाव हायवेला लागून पूर्णपणे कमर्शियल प्लॉट. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्रफळ आहे पाच एकरचे. या पाच एकर जागेतून तुम्ही एक एकर, दोन एकरचे प्लॉट घेऊ शकता आणि ते देखील तुम्हाला बजेटमध्ये मिळणार आहेत. तसेच एक एकर जागेला साठ फुटाचा फ्रंटेज मिळेल. मित्र हो, तुम्हाला माणगाव शहराजवळ एखादा कमर्शियल प्लॉट पाहिजे असेल हॉटेलसाठी, लॉजिंगसाठी किंवा एखाद्या रेस्टॉरंटसाठी, तर आजचा हा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी आहे. किंवा तुम्हाला एखादी हायवे टच प्रॉपर्टी करायची असेल, बिल्डिंग बांधायची असेल, बंगलो प्रोजेक्ट करायचे असतील तरीसुद्धा तुम्ही या जागेचा नक्कीच विचार करू शकता. सात बारावर फक्त एकच नाव आहे. वर्ग एक प्रकारची एक मालकी ही आजची प्रॉपर्टी आहे. या जागेची सरकारी मोजणी झालेली आहे आणि पूर्ण जागेला तार फेन्सिंग केलेले आहे. इलेक्ट्रिसिटी देखील आपल्या जागेमध्ये उपलब्ध आहे. पाण्यासाठी बोरवेल करावी लागेल. तसेच नलाची पाईपलाईन देखील आपल्या प्लॉट जवळून गेली आहे. माणगाव पुणे हायवे टच ही प्रॉपर्टी आहे. माणगाव आणि निजामपूरच्या मध्ये माणगावपासून पाचशे मीटर अलीकडे ही प्रॉपर्टी आहे. बायपास मुंबई गोवा हायवे दोनशे मीटर, माणगाव शहर पाचशे मीटर, माणगाव बस डेपो दोन किलोमीटर, तसेच पुणे अठ्ठ्याण्णव किलोमीटर, मुंबई एकशे पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. पुणेहून ताम्हिणी घाटातून कोकणात येणारे टुरिस्ट याच हायवेने ये जा करत असतात. ही highway touch commercial property आहे. माणगाव शहरापासून ही प्रॉपर्टी फक्त पाचशे मीटर अंतरावर आहे, त्यामुळे निश्चितच ही फायद्याची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या हायवेला लागून या जागेपासून पाचशे मीटर अंतरावर माणगाव हद्दीतील जागेचे रेट आहेत दहा आणि पंधरा लाख प्रति गुंठा. आणि या माणगाव पुणे हायवेला लागून माणगावपासून पाचशे मीटर अलीकडे आपल्याला प्रॉपर्टी मिळते फक्त दोन लाख पन्नास हजार प्रति गुंठा. तसेच एक एकर जागा घेतली असता किंमत होते एक कोटी, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, ही माणगाव जवळील हायवे टच जागा तुम्हाला आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.